नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी होणार नाही, केंद्रातून आली मोठी बातमी. पहा सविस्तर या व्हिडिओमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशनात संसदमध्ये शेतकऱ्यांच्या कर्ज बाजारीपणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोइत्रा यांनी यावर प्रश्न विचारला होता, ज्याला केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लेखी उत्तर दिले. त्यांनी स्पष्ट केले की सध्या केंद्र सरकार अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा विचार करत नाही आहे. देशातील शेतकऱ्यांवरील कर्जाची स्थिती कशी आहे? तर केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च 2025पर्यंत देशातील एकूण कृषी कर्ज 28.50 लाख कोटी रुपयावर पोहोचले आहे. विशेष म्हणजे यातील तब्बल 15.91 लाख कोटी रुपयाचे कर्ज हे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांवर आहे. याचा अर्थ देशातील एकूण कृषी कर्जापैकी 55% कर्ज फक्त लहान शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. महाराष्ट्रातील स्थितीही फार वेगळी नाही. नाबार्डच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रावर 2.60 लाख कोटी रुपयाचे कृषी कर्ज आहे, ज्यापैकी 1.34 लाख कोटी रुपयाचे कर्ज अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यावर आहे. कर्जमाफीऐवजी दीर्घकालीन उपाययोजना काय आहे? तर केंद्र सरकारचा भर कर्जमाफीसारख्या तात्पुरत्या उपायावर नसून शेतकऱ्यांना कायमस्वरूपी मदत करण्यावर आहे. यामध्ये स्वस्त कर्ज, पीक विमा योजना, हमीभावावर शेतमालाची खरेदी, सिंचन प्रकल्प आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर यासारख्या उपायांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज 60% व्याजदराने दिले जाते. जर शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जाची परतफेड केली तर त्यांना एकूण 4% व्याजदराने कर्ज मिळते. शेतकरी आत्महत्या आणि कर्जाचा थेट संबंध नाही. केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार कर्जबाजारीपणा आणि आत्महत्या यांच्यात कोणताही थेट संबंध असल्याचे सरकारने मूल्यांकन केलेले नाही. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या अहवालातही शेतकरी आत्महत्येची अचूक कारणे नमूद नसल्याचे त्यांनी सांगितले. यावर अधिक लक्ष देण्याची जबाबदारी राज्य सरकारची असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
शेतकरी कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने घ्यावा. केंद्र सरकारने कर्जमाफीऐवजी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि अनेक योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये PM किसान योजना, ई नाम, सूक्ष्म सिंचन आणि नैसर्गिक शेती यासारख्या योजनांचा समावेश आहे. त्यामुळे जर एखाद्या राज्याला कर्जमाफी द्यायची असेल तर त्याचा निर्णय त्या त्या राज्य सरकारने घ्यावा असे केंद्राचे धोरण आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.